वाघोली येथे झालेल्या भारतीय जनता पक्षाच्या बैठकीत बोलताना महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रचारातील प्रमुख मुद्दा असलेल्या संसदेतील भाषणांवरून चांगला समाचार घेतला. यावेळी आढळराव म्हणाले की अमोल कोल्हे यांनी 5 वर्षांमध्ये संसदेत मांडलेल्या प्रश्नांचा आकडा 621 तर माझा 1102 आणि संसदेत केलेल्या भाषणांचा कोल्हे यांचा आकडा 29 तर माझा 52 हा असल्याचे सांगत त्यांच्यापेक्षा मी कसा उजवा आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांचे त्यांच्यापेक्षा जास्त प्रश्न मांडण्याचा प्रयत्न मी पोट तिडकीने केला आहे, परंतु आपला स्वभाव नाटकी नाही आणि सोशल मीडिया त्या काही एवढा फॉरवर्ड नसल्यामुळे मला ते शक्य झाले नाही, एवढंच मला सांगायचे आहे. मागील 5 वर्षात चाकण परिसरामध्ये ट्रॅफिक असेल किंवा अजून अन्य समस्या यामध्ये कोणताही बदल त्यांना करता आला नाही, फक्त आश्वासनांची खैरात त्यांनी केली. पाहूया शिरूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी डॉक्टर अमोल कोल्हेवर काय आरोप केलेत ते.
दिवस तुम्ही कुठं होता याचा जबाब आपण जनतेनं त्याला विचारला पाहिजे. दुसरं म्हणतात आम्ही भाषणं केली दिल्लीमध्ये, प्रभावी केली. मी सुद्धा प्रभावी भाषणं केली. मला सांगा, मी सुद्धा कांद्याच्या भावाच्या संदर्भात शेतीमालाला भाव मिळावा म्हणून सरकारकडे आग्रही भूमिका केली, लोकमध्ये भाषणं केली, लोकसभेमध्ये माझे प्रश्न मांडले. त्यांनी मांडलेले प्रश्न 5 वर्षातले 621 आणि मी 5 वर्षातले माझे प्रश्न 1102. त्यांनी केलेली भाषणं 5 वर्षात फक्त 29 आणि माझी भाषणाची संख्या 5 वर्षातली 52. रेकॉर्ड बघा कुणी, माझ्याकडे सगळं रेकॉर्ड आहे. आणि मला खरं वेळ नाही म्हणत, उशीर झालाय म्हणून मी आपल्याला जास्त काय खोलात जात नाही, पण मी सुद्धा मुद्दे मांडले. किंबहुना शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात सर्वाधिक जास्त मुद्दे मी मांडले. कदाचित मला ते नाटकी याच्यामध्ये बोलता आलं नसेल, पण शेवटी कांद्याला भाव मिळावा, कांद्याला भावच मिळावा एवढंच बोलू शकतो. याच्यापेक्षा अजून काय बोलणार आहे? प्रामाणिकपणे मी 5 वर्ष 15 वर्ष या लोकसभेमध्ये काम केलंय, जनतेसाठी कायम उपलब्ध राहिलोय. प्रत्येक रविवारी जनता दरबार घेतलाय. 20 वर्षामध्ये प्रत्येक रविवारी म्हणजे 1813 रविवार मी कंटिन्युअसली जनता दरबार घेतले. 813, 20 वर्षापैकी 813 कालच्या रविवारपर्यंत जनता दरबाराची माझी संख्या झाली. वन वन फिरलोय, गाव टू गाव फिरलोय, एकही गाव सोडलं नाही. प्रत्येक गावात जाणं, निधी देणं, कुठं लोकांची कामं करणं. आणि असं केल्यानंतर एखादा कुठंतरी एखादा अभिनेता येतो आणि काहीतरी सेट निर्माण करतो, काहीतरी लोकांपुढं बाता मारतो, सोशल मीडियामधून सांगतो आणि लोक आपले काही त्यांचे भक्त म्हणतात की नाही त्याचं वातावरण लई चांगलं आहे. अरे हे वातावरण बघा तुम्ही, गेले 4 दिवस मी पाहतोय जुन्नरमध्ये फिरलो. परवा तेरा मी जुन्नरच्या आमदार साहेब 22 गावामध्ये दौरा केला. प्रत्येक गावामध्ये उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मला तिथं मिळाला आणि त्याच गावात हे महादेव आज गेले. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. भांडणं झाली त्यांची. 500 रुपये रोजाना जे लोक आणले त्याचे पेमेंट जात नव्हतं म्हणून तुम्हाला दाखवेल रेकॉर्डमध्ये. आज त्याच गटामध्ये तिकडे फिरतायत. त्यांची ती कामं तशीच त्याच परिस्थितीमध्ये त्याच अवस्थेमध्ये आजही आहे. तुम्ही आठवा, चाकणच्या ट्रॅफिकच्या मुद्द्यावर इतकी माझ्यावर टीका करण्यात आली, खूप मोठी आश्वासनं दिली की चाकणच्या ट्रॅफिकसाठी मी प्रयत्न करेल, आता खूप झालं खूप झालं. मला आपल्या सगळ्यांना विचारायचं, मनावर हात ठेवून सांगा, आपण चाकणवरून जात असाल बरीचशी मंडळी, 5 वर्षापूर्वी चाकणची ट्रॅफिक होती, त्याच्यामध्ये आपल्याला काय सुधारणा झाल्याचे दिसली का? नाही. कशी वाढली ना चाकणची ट्रॅफिक वाढली. मग काय केलं तुम्ही? असं सांगितलं जातं की बैलगाडा शर्यत मी चालू केली आणि त्याची टिप्पणी देतात की बैलगाडा शर्यतीसाठी मी भाषणं मांडली, भाषणाची मांडणी केली. हल्ली काय झालं, त्यांचे जे अंधभक्त आहेत ते काही केलं की काही खोटं सांगतात. म्हणे खासदार साहेबांनी बंदी उठवली. अरे ज्या बैलगाडा शर्यतीसाठी भल्या भल्यांनी जे कष्ट तिच्या पाठीमागे आहे, 7 वर्ष आमच्या सगळ्यांची प्रतिष्ठा पडायला लागली. हायकोर्टात गेलो, सुप्रीम कोर्टात गेलो, भांडत राहिलो, आंदोलनं केली, अंगावर केसेस घेतल्या, पोलीस केसेस झाल्या. आज सुद्धा माझ्या अंगावर 3 केसेस आहेत, एकही नाही. आणि म्हणून सांगतो, लोकसभेमध्ये भाषण केलं म्हणजे बैलगाडा शर्यत चालू झाली. सुप्रीम कोर्टानं ऐकलं की अरे हो, संसद रत्नाचं भाषण चांगलं झालं, आता आपण सुप्रीम कोर्टाने ठरवलं की बैलगाडा शर्यत चालू करू, कारण तिकडे संसद रत्न भाषण केलंय म्हणून. असं काही नसतं. बैलगाडा शर्यतीसाठी तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय, मी आज नाही 25 वर्षापासून बैलगाडा क्षेत्राच्या पाठीमागे लागलोय. 3 वेळा बैलगाडा शर्यतीवर बंदी आली, 2 वेळा मी उठवली. या वेळेला कोणाचंही श्रेय नाही, कोणी थापा मारू नये, गप्पा मारू नये. 2021ला बैलगाडा शर्यतीवरची बंदी उठली ती केवळ आणि केवळ राज्य सरकारनं भले भले मोठे मोठे वकील सुप्रीम कोर्टात दिले. एका वकिलाची एका दिवसाची 20-20 लाख रुपये फी असायची. सरकारला आम्ही पटवून दिलं की बैलगाडा शर्यतीची बैलाची ताकद काय आहे, बैलावर बंदी का असू नये, बैलगाडा का क्षमता पळण्याची किती आहे, काय, या सगळ्या गोष्टी पटवून दिल्या.
आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टानं निर्णय घेतला की बाबा तामिळनाडूमध्ये चालू आहे जल्लीकट्टू, मध्य प्रदेशमध्ये चालू आहे, कर्नाटकमध्ये चालू आहे, मग महाराष्ट्रातच का बंद करायचे म्हणून सुप्रीम कोर्टानं सुमोटो निर्णय घेतला आणि बैलगाडा शर्यतीला परवानगी दिली. आम्ही कोणी म्हटलं नाही, आम्ही आनंद गरजेचं असतं. जसं एखादा विद्यार्थी वर्षभर शाळेत शिकतो, शाळेत शिकल्यानंतर त्याने वर्षभर काय केलं त्याचा आढावा घेऊन त्याचे मास्तर त्याला मार्क देतात आणि पास किंवा नापास करतात. त्याचप्रमाणे आपल्या मताचं मतदान करताना सुद्धा आपण हा विचार करणं, गंभीरतेनं विचार करणं गरजेचं असतं की आम्ही 5 वर्षापूर्वी आमदाराला, खासदाराला, जिल्हा परिषदेला निवडून दिले, पण आमच्या ज्या अपेक्षा होत्या 5 वर्षापूर्वी मतदान करताना त्या पूर्ण झाल्यात का, याचा सुद्धा आढावा घेणं गरजेचं असतं. मग मला सांगा, आपण ज्याला निवडून दिलं 5 वर्षापूर्वी त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये नक्की लक्ष दिले का? खासदारांनी वचनं भरपूर दिली की निवडून आल्यावर मालिकेचं काम सोडून देणार, वचनं दिली मी जनता दरबार घेणार प्रत्येक मतदारसंघामध्ये, वचनं दिली मी गोरगरिबांसाठी उपलब्ध असणार, माझी इकडं कार्यालय तिकडं कार्यालय असणार. पण तुमची सगळ्यांची निराशा झाली, आमची सगळ्यांची निराशा झाली की ह्या मतदारसंघाला गेल्या 5 वर्षात खासदारच नव्हता. भारतातला हा एकमेव मतदारसंघ असेल की हा मतदारसंघ खासदाराविना होता. निवडणूक झाली, खासदार निवडून गेले, पण खासदार गायबच झाले. या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे. पण आता काय झालंय, सोशल मीडिया प्रचाराची रणधुमाळी आहे, सोशल मीडियावर असलं भासवलं जातं. आपल्या विभागातल्या खासदारांनी इतकी कामं केली, इतकी कामं केली की विचारू नका. त्यांचं जे पत्रक बघितलं तर एका पत्रकामध्ये मी बघितलं 46,000 कोटी रुपये, जाहिरातीमध्ये म्हणतात 19,000 कोटी रुपये. मला कळत नाही 19,000 कोटी रुपये कुठं गेले. आपल्या गावात किती आले कवठेमध्ये? काहीच नाही आलं. मग 19,000 कोटी रुपये गेले कुठं आणि कशातले? हे सगळं आर्टिफिशियल वर्ल्ड आहे, हे सगळं आभासी दुनिया आहे. हा सगळा चित्रपटाच्या सेटवरचा सेट उभा केलेला सेट आहे.
काही आलं नाही, रुपया नाही आला. माझं जाहीर आव्हान आहे, जी कामं गेल्या 5 वर्षामध्ये मी अधुरी सोडली होती ती कामं तशीच त्याच परिस्थितीमध्ये त्याच अवस्थेमध्ये आजही आहे. तुम्ही आठवा, चाकणच्या ट्रॅफिकच्या मुद्द्यावर इतकी माझ्यावर टीका करण्यात आली, खूप मोठी आश्वासनं दिली की चाकणच्या ट्रॅफिकसाठी मी प्रयत्न करेल, आता खूप झालं, खूप झालं. मला आपल्या सगळ्यांना विचारायचं, मनावर हात ठेवून सांगा, आपण चाकणवरून जात असाल बरीचशी मंडळी, 5 वर्षापूर्वी चाकणची ट्रॅफिक होती, त्याच्यामध्ये आपल्याला काय सुधारणा झाल्याचे दिसली का? नाही. कशी वाढली ना चाकणची ट्रॅफिक वाढली, मग काय केलं तुम्ही? असं सांगितलं जातं की बैलगाडा शर्यत तुम्ही चालू केली आणि त्याची टिप्पणी देतात की बैलगाडा शर्यतीसाठी मी भाषणं मांडली, भाषणाची मांडणी केली. हल्ली काय झालंय, त्यांचे जे अंधभक्त आहेत ते काही केलं की काही खोटं सांगतात. म्हणे खासदार साहेबांनी बंदी उठवली. अरे ज्या बैलगाडा शर्यतीसाठी भल्या भल्यांनी जे कष्ट त्याच्या पाठीमागे आहे, 7 वर्ष आमच्या सगळ्यांची प्रतिष्ठा पणाला लागली. हायकोर्टात गेलो, सुप्रीम कोर्टात गेलो, भांडत राहिलो, आंदोलन केली, अंगावर केसेस घेतल्या, पोलीस केसेस झाल्या. आज सुद्धा माझ्या अंगावर 3 केसेस आहेत, एकही नाही. आणि म्हणून सांगतो, लोकसभेमध्ये भाषण केलं म्हणजे बैलगाडा शर्यत चालू झाली. सुप्रीम कोर्टानं ऐकलं की अरे हो, संसद रत्नांचं भाषण चांगलं झालं, आता आपण सुप्रीम कोर्टात येऊ ठरवलं की बैलगाडा शर्यत चालू करू, कारण तिकडे संसद रत्न भाषण केलंय म्हणून. असं काही नसतं. बैलगाडा शर्यतीसाठी तुम्ही सगळ्यांनी पाहिलंय, मी आज नाही 25 वर्षापासून बैलगाडा क्षेत्राच्या पाठीमागे लागलोय. 3 वेळा बैलगाडा शर्यतीवर बंदी आली, 2 वेळा मी उठवली. या वेळेला कोणाचंही श्रेय नाही, कोणी थापा मारू नये, गप्पा मारू नये. 2021ला बैलगाडा शर्यतीवरची बंदी उठली ती केवळ आणि केवळ राज्य सरकारनं भले भले मोठे मोठे वकील सुप्रीम कोर्टात दिले. एका वकिलाची एका दिवसाची 20-20 लाख रुपये फी असायची. सरकारला आम्ही पटवून दिलं की बैलगाडा शर्यतीची बैलाची ताकद काय आहे, बैलावर बंदी का असू नये, बैलगाडा का क्षमता पळण्याची किती आहे, काय, या सगळ्या गोष्टी पटवून दिल्या.
आणि त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टानं निर्णय घेतला की बाबा तामिळनाडूमध्ये चालू आहे जल्लीकट्टू, मध्य प्रदेशमध्ये चालू आहे, कर्नाटकमध्ये चालू आहे, मग महाराष्ट्रातच का बंद करायचे म्हणून सुप्रीम कोर्टानं सुमोटो निर्णय घेतला आणि बैलगाडा शर्यतीला परवानगी दिली. आम्ही कोणी म्हटलं नाही, आम्ही आनंद कोर्टानं सुमोटो निर्णय घेतला आणि बैलगाडा शर्यतीला परवानगी दिली. आम्ही कोणी म्हटलं नाही, आम्ही आनंदोत्सव साजरा केला. वळसे पाटील असेल, मी असेल, महेश लांडगे असेल, आम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे म्हटलं चला आज शेतकऱ्याच्या जीवनातला आनंद आहे. पण यानं मी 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 केलं. अरे 7 वर्ष बैलगाडा मालक मला फोन करायचे रात्रंदिवस की दादा बैल विकू का ठेवू, बैलगाडा शर्यती जर चालूच होणार नसेल तर आम्ही बैल काढून टाकू. पण 7 वर्ष शेतकऱ्यांनी धीर धरला आणि बैलगाडा बैल सांभाळली, बिना शर्यतीची सांभाळली. हे खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं श्रेय आहे. आता हे सांगतात 19,000 कोटी 40,000 कोटीमध्ये म्हणतात की मी रेल्वे चा प्रकल्प पुढे नेला, त्याला चालना दिली, 15 वर्षात काही नव्हतं झालं. या महोदयांना मला नम्रपणे सांगायचंय, रेल्वे हा प्रकल्प 5 वर्षामध्ये किंवा 2 वर्षामध्ये होणारा नसतो. आपल्याकडे साधा जिल्हा परिषदेचा रस्ता जरी करायचा झाला तर वर्ष 2-2 वर्ष प्रमा मिळायला लागतात. रेल्वे हा लॉंग टर्म प्रोजेक्ट असतो, त्याला 15, 20, 25 वर्ष लागते. तुम्ही सगळे लक्षात घ्या, कोकण रेल्वे चालू करण्याची संकल्पना मधु दंडवते राजापूरचे खासदार नंतर रेल्वे मंत्री झाले. ते स्वतः रेल्वे मंत्री असताना कोकण रेल्वेचा प्रकल्प पूर्ण होण्यासाठी 28 वर्ष लागली. इथं तर मी 13 वर्षामध्ये DPR तयार केला. दुर्दैवाने माझा पराभव झाला आणि आज सुद्धा आहे त्या जागेवर तोच प्रकल्प तसाच आहे. त्याच्यावर मुख्यमंत्री असतील, अजितदादा असेल, वळसे पाटील असेल, यांनी बैठक घेतली आणि त्याला थोडीफार चालना दिली, जी काय पैसे द्यायचे ते दिले, 150-200 कोटी रुपये. त्या व्यतिरिक्त प्रकल्प आहे तसाच आहे. म्हणून मला आपलं आज जो उभा आहे, माझे स्वप्न आहे की रेल्वे असेल, हायवे असेल, चाकणचा ट्रॅफिकचा प्रश्न असेल, हे प्रश्न मला पूर्ण करायचा. मला कोणावर टीका करायची नाहीये, पण आज प्रचारामध्ये काय कामात रुपयाचं नाहीये, पण भाषणं मोठी सोशल मीडियावर असं दाखवतात की जसं काय लोक पण मला विचारतात, दादा आपला सोशल मीडिया लय कमी आहे हो, कारण तिकडे फक्त सोशल मीडिया आहे, आपल्याकडे काम आहे.
त्यांना अनुभव आहे पिक्चर कसे करायचे. पिक्चरमध्ये एखादा सीन असा जो दाखवायचा जो नसतो प्रत्यक्षात ते दाखवायचा असतो. नाटकामध्ये सुद्धा जे घडत नाही, खऱ्या जगात जे घडत नाही ते नाटकात दाखवायचं असतं.
नंदू बोराडेसह सचिन वायाळ, star maharashtra news, पुणे.